तुमचे माझे चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे जेवणाची चव वाढवण्यासाठी मस्त चटपटीत चटकदार अशी मिरची फ्राय. तर हे बघा, मी ह्या मिरच्या कट करून घेतल्या आहे. जास्त तिखट नाही ह्या मिरच्या, तुम्ही तिखटही घेऊ शकता. इथे पॅन गरम करायला ठेवला आहे मी. गरजेनुसार तेल टाकून घेतले. तेल छान गरम करून घेऊया आणि ह्या कट केलेल्या मिरच्या मी या तेलामध्ये टाकत आहे. तेल छान गरम झालं आहे. अधूनमधून छान फ्राय करून घेऊया. छान हलवतच राहायचं, नाहीतर मग मिरच्या खाली जळायची शक्यता असते. तर मिरच्या अधूनमधून असं चमचीच्या साहाय्याने हलवून घ्यायच्या आणि मिरच्या अर्धवट शिजल्या की त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. तर मीठ टाकून घेतलं आहे मी गरजेनुसार, थोडीशी हळद, लाल तिखट, थोडासा धना पावडर, थोडा गरम मसाला आणि थोडीशी आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळं याला छान टेस्ट येतो. आणि गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर मसाले जळायची शक्यता. आणि थोडासा पाण्याचा सबका लागेल याला आपण, नाहीतर मग मिरच्या अर्धवट शिजतील आणि मसालेही जळणार नाही. त्यासाठी मी थोडासा पाण्याचा सबका दिला आणि दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. दोन मिनिटांनी या चांगल्या शिजल्या जातील वाफेवर. तर हे बघा, मस्त शिजल्या गेल्या आहेत. तर थोडासा लिंबू पिळून घेते. तर लिंबू टाकल्यावर आणखीन चटपटीत होतो हे मिरच्या फ्राय आणि चवीला खूप छान लागतात. आणि थोडीशी कोथिंबीर, तर कोथिंबीरमुळे आणखीन छान टेस्ट येतो. तर खूप छान लागतात ह्या मिरच्या आणि खूप छान मस्त टेस्टी लागतात. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि मिरच्या फ्रायची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.